अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी स्वामी सेवेत कशी आले, मला स्वामींनी कोणकोणते अनुभव दिले, म्हणजे काही अनुभव मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अवश्य बघा की स्वामींनी कोणकोणते अनुभव दिले. कारण की कसं असतं ना, आपण जेव्हा दुसऱ्यांचे अनुभव बघतो ना तेव्हा आपल्याला अजून स्वामींवर विश्वास आपला वाढतो, आपल्याला अजून सेवा करावीशी वाटते, आपल्यालाही वाटतं की स्वामींनी मला असे अनुभव द्यावेत. तर माझेच नाही तर तुम्ही कोणाचेही अनुभव बघा, पण जेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे अनुभव आपण ऐकतो बघतो तेव्हा आपल्यालासुद्धा एक मोटिवेशन मिळतं, आपल्यालासुद्धा वाटतं की मा नाही मला पण माझ्या सेवेने नक्कीच फरक पडेल, मी जी काही सेवा करत आहे त्या सेवेने मला नक्कीच फळ मिळेल, माझी इच्छा पूर्ण होईल. अर्थात काय, या सगळ्या गोष्टी साहजिक आहे, पण मी तुम्हाला नेहमी सांगते की आपले कर्म चांगले असतील, आपले कष्ट प्रामाणिक असतील, आपला स्वामींवर विश्वास असेल, आपला आपल्या सेवेवर विश्वास असेल ना, तर तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवा, तुमचं कधीही वाईट होणार नाही. जे काय होईल ना ते खरंच स्वामींच्या कृपेने सगळं काही चांगलंच होणार आहे. आणि बघा, स्वामी तुम्हाला जे काय देतील ना ते खरंच तुमच्यासाठी शंभर टक्के योग्यच असणार आहे. कारण निर्णय हे आपल्या माणसांचे चुकतात, देवांचे नाही. स्वामी आपले गुरु आहेत आणि स्वामींनी खरंच आपल्याला जो काही निर्णय दिला, जो मार्ग आपल्याला स्वामींनी दाखवला, त्या मार्गाने जर आपण चालत राहिलो तर आपण कधीच आयुष्यामध्ये हरवत नाही. आपण योग्य मार्गाने चालत राहतो आणि आपलं आयुष्य तर उजळतंच आणि आपण एक सुखी समाधानी जीवन जगत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी तुमच्यासमोर कशी आले, म्हणजे मी यूट्यूब चॅनल चालू करण्याचा निर्णय कसा घेतला, मी तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवण्याचा निर्णय कसा घेतला, त्यासाठी पण मी स्वामींना विचारलं होतं. कारण की एवढी मोठी सेवा करायची म्हटल्यावर स्वामींची परवानगी तर घ्यावीच लागणार होती. कारण मी कोण आहे तुम्हाला सेवा सांगणारी, किंवा आपण स्वामींपुढे शून्य आहोत, आपण काहीच नाही. आणि त्यात एवढं मोठं कार्य करायचं म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करायचं, सेवा सांगायची, आणि हे एवढं कार्य मोठं कार्य करण्यासाठी मला स्वामींची परवानगी लागणार होती आणि त्यासाठी मी स्वामींना विचारलं. तर झालं असं, तर कालचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर तुम्हाला आता इथून पुढे समजेलच. घ आम्ही त्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो, सगळं व्यवस्थित झालं आणि त्यानंतर एक दोन महिन्यातच मला असं वाटायला लागलं की जर मी माझे अनुभव, माझी मी जी काही सेवा करत आहे, मला माझ्या सेवेने फळ मिळत आहे, माझी सेवा अर्थात स्वामींपर्यंत पोहोचत आहे, मला त्या सेवेचं फळ मिळत आहे, त्या सेवेने माझं चांगलंच होत आहे, माझं आयुष्य उजळत आहे, तर मी ह्या ज्या काही सेवा आहे त्या जर तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, त्या जर अनेक भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य जर केलं तर अर्थात तुम्हाला त्या सेवेचा लाभ होईल आणि तुमचं पण कुठेतरी भलं होईल, तुमचंही चांगलं होईल.
असा माझ्या मनात विचार सारखा यायचा. म्हणजे सारखं मला वाटायचं की मी सुद्धा तुम्हाला व्हिडिओमार्फत या यूट्यूब चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत मी सेवा पोहोचवू शकते किंवा मी सेवा पोहोचवायला पाहिजे, असं सारखं माझ्या मनामध्ये यायचं. बघा, आपल्याला कोणतीही गोष्ट आपल्या मनामध्ये जेव्हा येते ना तेव्हा एक ती आपल्या मनात आपोआपच येते असं नाही आहे. एखाद्या वेळेस येते ठीक आहे, पण सारखी सारखीच एखादी गोष्ट आपल्या मनामध्ये येत असेल तर अर्थात हे त्या गोष्टीमागेसुद्धा स्वामी कुठेतरी आपल्याला एक मार्गदर्शन करत असतात, एक मार्ग दाखवत असतात की तू या मार्गाने जा, किंवा स्वामी आपल्याला ती बुद्धी देत असतात की तू या मार्गाने जा. अर्थात बघा, या ज्या काही गोष्टी आहे ना या सगळ्या त्या काय आपल्या मनामध्ये आपोआपच येत नाही, शेवटी त्यामागे सुद्धा स्वामींचीच योजना असते. तर मी माझी सेवा माझी सुरूच होती. दिवस मी अशीच स्वामींपुढे सेवा करत बसले होते. माझी जी काही रोजची नित्यसेवा होती ती मी नित्यसेवा करत होते आणि स्वामींच्या फोटोवर मी फूल वाहिलेलं होतं. आणि स्वामींना मी असंच माझ्या मनात विचार आला की मी स्वामींना विचारून बघते, स्वामींनी मला काहीतरी संकेत द्यावा असं मला वाटत होतं. म्हणजे मी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले आपण रोजचे क्रमशः तीन अध्याय वाचतो बघा, ते मी वाचत होते. आणि मी स्वामींना म्हटलं की स्वामी, माझी ही सेवा वाचून म्हणजे माझी आजची सेवा पूर्ण होण्याच्या आत मी तुमच्या फोटोवर जे काही फूल वाहिलेलं आहे, जर तुम्हाला जसं वाटत असेल की मी यूट्यूब चॅनल सुरू करावं, तुमची सेवा अनेक भक्तांपर्यंत पोहोचावी, हे कार्य मी सुरू करावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हे जे काही फूल मी तुमच्या फोटोवर वाहिलेलं आहे, माझी सेवा पूर्ण होण्याच्या आत ते फूल खाली पडू द्या. आणि फूल जरी नाही पडलं तरी मी समजून जाईल की तुमची परवानगी नाही आहे आणि मी ही सेवा सुरू करणार नाही, मी हे कार्य सुरू करणार नाही आणि हे कार्य फक्त तुमच्या इच्छेनुसार सुरू होणार आहे स्वामी. त्यामुळे तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की मी हे कार्य करावं, अनेक भक्तांपर्यंत सेवा पोहोचावी, तर हे फोटोवर जे काही फूल वाहिलेलं आहे ते माझी सेवा पूर्ण होण्याच्या आत हे फूल खाली पडू द्या, असं मी स्वामींना मनातल्या मनात म्हटलं सेवा चालू असतानाच. त्यानंतर बघा, अगदी दोन मिनिटाच्या आत ते फूल खाली पडलं आणि तो पण एक खूप मोठा शुभ संकेत मला स्वामींनी दिला की खरंच तू हे कार्य सुरू कर. आणि मला खरंच वाटत नव्हतं की मी तुमच्यापर्यंत सेवा पोहोचू शकेल, तुम्हाला मी माहिती देऊ शकेल, जे काही से सेवांचे अनुभव मला आलेले आहेत मी ते तुम्हाला सांगू शकेल, हे खरंच मला वाटत नव्हतं. पण स्वामींनी ते सगळं काही घडवून आणलं आणि शेवटी सगळं स्वामींवर सोपवून दिलं होतं की स्वामी तुम्हीच बघा, शेवटी तुमच्या इच्छेनुसार मी हे कार्य सुरू केलेलं आहे, तर अनेक भक्तांपर्यंत तुमची सेवा पोहोचवावी ही ताकद मला द्या, अनेक भक्तांना त्यांचा लाभ होऊ द्या, अनेक भक्त स्वामी सेवेत येऊ द्या, ही सगळी काही प्रार्थना मी स्वामींना सारखी करत होते. आणि खरंच स्वामींनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, वेळोवेळी मार्ग दाखवला. पण स्वामींना मी हीच प्रार्थना करत होते की माझ्याकडनं जास्तीत जास्त स्वामी भक्त घडू द्या आणि त्यांचंसुद्धा भलं करा, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा तुम्ही पूर्ण करा. आणि अजूनही कोणाचा जरी मला फोन आला किंवा मला मेसेज आला की ताई मला हा प्रॉब्लेम आहे, मला तो प्रॉब्लेम आहे, तर तर मी आधी स्वामींना प्रार्थना करते की स्वामी तुम्ही त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, त्याला त्याच्या संकटातून दुःखातून बाहेर काढा. मग ती व्यक्ती कोणी असो, जर कोणी फोन केला तरीसुद्धा किंवा आमच्या शेजारी पाजारी जरी मला कोणी समजलं की अशी एखादी व्यक्ती आहे की जे दुःखात आहे, संकट आहे, संकटात आहे, त्याबद्दल मी स्वामींना नेहमी प्रार्थना करत असते की स्वामी त्यांना त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवा, त्यांना तुम्ही बळ द्या, ताकद द्या. म्हणजे या प्रार्थना आहेत ना त्या मी स्वामींना नेहमी करत असते. कारण की कसं आहे बघा, आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतो ना तेव्हा आपल्याला स्वतःसाठी मागायची काहीच गरज पडत नाही. म्हणून नेहमी जर तुम्हाला जर वाटलं ना कधी की दुसऱ्यांसाठी प्रार्थना करावी तर तुम्ही अवश्य करून बघा. त्या व्यक्तीचं चांगलं होतंच, पण त्याबरोबर स्वामींचं लक्ष तुमच्याकडे सुद्धा जातं, तुमचंही स्वामी त्याबरोबर चांगलं करत असतात. जर कोणी व्यक्ती दुःखात असेल, संकटात असेल, तिला अवश्य स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. बघा, हेच आपलं पुण्य आहे, हेच आपले कर्म आहेत जे जे आपल्यासोबत असणार आहेत आणि हाच आपल्या सेवेचा बॅलन्स आहे. स्वामींची सगळ्यात मोठी सेवा म्हणजे स्वामी सेवेचा मार्ग दाखवणं. एखाद्या दुःखिताला, एखाद्या संकट, एखादी व्यक्ती संकटात आहे ते तिला मार्ग दाखवणं स्वामी सेवेचा, तिला स्वामींच्या चरणांपर्यंत आणून पोहोचवणं ही सुद्धा एक खूप मोठी स्वामी सेवा आहे. तुम्हाला जर असं कधी चान्स भेटला ना कोणाला सेवेत आणण्याचा, स्वामी सेवेत आणण्याचा किंवा ते कोणत्याही व्यक्तीला स्वामी सेवेचा मार्ग दाखवण्याचा, तर अवश्य तुम्ही आणा. तुम्ही त्या व्यक्तीला स्वामींच्या चरणापर्यंत तर आणून पोहोचवा, बाकी स्वामी आणि ती व्यक्ती पुढचं काय आहे ते स्वामी ठरवतील. आयुष्यात एक जरी भक्त तुम्ही घडवला ना तरी सुद्धा तुमचं खूप मोठं पुण्य आहे. तर मला स्वामींनी असे संकेत दिले होते, त्यामुळे मी हे चॅनल सुरू केलं आणि तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवत आहे. मला आधी माहीत नव्हतं किती भक्त माझ्याकडनं घडतील, काय घडतील, ही अजिबात चिंता नव्हती. मी स्वामींना आजही मी स्वामींना तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवायची त्याआधी मी स्वामींना आधी मुजरा करते आणि त्यानंतर तुमच्यासमोर मी बोलायला येत असते, त्यानंतर मी व्हिडिओ बनवत असते, तुम्हाला मी सेवा सांगत असते. कारण की करता आणि करता स्वामीच आहे, त्यांच्या परवानगीशिवाय आपण काही करू शकत नाही. आणि खरंच सांगते, जरी मी तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवण्याचं निमित्त असली ना तरीसुद्धा माझ्याकडनं वदवून घेणारे हे फक्त आणि फक्त स्वामीच आहेत. माझ्याकडनं तुमच्यापर्यंत कोणती सेवा पोहोचवावी, तुम्हाला काय मार्गदर्शन करावं, हे सगळं काही स्वामींची इच्छा आहे. आणि स्वामींच्या इच्छेनुसार तुम्हाला माहीत आहे की झाडाचं पानसुद्धा हलत नाही. मी खरंच सांगते, आत्तापर्यंत स्वामींनी अनेक अनुभव दिले आहेत, छोटे मोठे, पण जे अनुभव कायम माझ्या लक्षात राहतील असे अनुभव मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केले आणि आजचा हा जे काही संकेत तुम्हाला मी शेअर केले स्वामींचे, ते माझ्या कायम स्वरूपात लक्षात राहणार आहे.
असंही रोज स्वामी छोटे मोठे अनुभव देताच असो. बघा, प्रत्येक स्वामी भक्ताला रोज काही ना काही छोटे मोठे अनुभव येतात, पण सगळेच अनुभव लक्षात राहतात असं नाही आहे. काही काही अनुभव असे असतात ना जे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतात. आणि खरंच सांगते, स्वामींच्या कृपेने काहीही कमी नाही आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, चांगलं आहे. संकटे दुःख तर येतात तो. बघा, स्वामी सेवेत आहे, स्वामी स्वामींची सेवा करते म्हणजे संकट दुःख येणारच नाही असं होत नाही. संकटे दुःख पण आलेली आहेत, छोटी मोठी संकटे येतातच, परंतु त्यातून मार्ग पण स्वामीच दाखवतात, त्यातून सहज बाहेर स्वामीच काढतात. म्हणजे जे संकट जेव्हा येतं तेव्हा असं वाटतं की आता इथून पुढे काय होईल काय नाही, आणि इतकं ते संकट खूप मोठं भासतं जेव्हा ते संकट समोर येतं. परंतु त्याच्यानंतर जसजसे दिवस जातात ना, जसजशी आपली सेवा चालू राहते तस तसं असं जाणवायला लागतं की हे संकट जे होतं ते अजिबात जसं काही आलं की नाही असं ते भासतं. म्हणजे अगदी फुलाप्रमाणे ते संकट कधी आलं आणि कधी गेलं हे समजतसुद्धा नाही. ही असते स्वामी सेवेची ताकद. आणि खरंच सांगते, रोज आपल्याकडनं जी काही छोटी मोठी स्वामींची सेवा घडेल ती घड ती करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडनं काही शक्य होत नाही तर तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरण करा. बघा, स्वामींच्या नामस्मरणामध्येच खूप मोठी ताकद असते. तुम्हाला जर कधी असं वाटलं ना की आपल्यासमोर आता हे संकट उभं आहे, त्यावेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण सुरू करा. बघा, ते संकट कधी तुमच्यापासून दूर जाईल ना हे तुम्हाला पण समजणार नाही. खूप मोठी ताकद असते स्वामींच्या सेवेमध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये. अवश्य तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. कधीही संकट आलं, कधीही कोणतं दुःख आलं, काही अडचण असली, कोणताही प्रॉब्लेम तुमच्यासमोर येऊन उभा राहिला तर फक्त तेव्हा स्वामींना आठवायचं, स्वामींचं नामस्मरण सुरू करायचं. तो प्रॉब्लेम तुमचा कधी सुटून जाईल ना हे तुम्हाला पण समजणार नाही. तर हे सगळे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचे होते. आणि बऱ्याच वेळेस बघा, मी तुम्हाला सेवा शेअर करताना पण त्या सेवेचे मला आलेले अनुभव तुम्हाला मी शेअर केलेले आहेत, ते पण तुम्ही ऐकलेलेच असतील. आता जे कोणी माझे रोज व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना माहीत आहे की मी सेवांचे अनुभव पण काही काही शेअर केलेले आहेत. कौल लावण्याचा अनुभव पण मी तुम्हाला सांगितला आहे की स्वामींना कौल कसा लावावा, कौल ला आणि माझे अनुभव काय आहेत ते पण मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. आणि खरंच सांगते, स्वामी योग्यरित्या कौल दाखवतात, स्वामी योग्यरित्या आपल्याला मार्गदर्शन करतात. आत्तापर्यंत मी दोन ते तीन वेळेस कौल लावलेला आहे, पण त्या तिन्ही वेळेस स्वामींनी मला योग्यच उत्तर दिलेलं आहे. यावरनं कळतं की स्वामी खरंच निर्गुण रूपात आजही आपल्यासोबत आहे. आजही त्यांची प्रचिती, आजही त्यांचे अनुभव आपल्याला येतात. अजून काय पाहिजे? एवढे जर मोठे संकेत त्यांचे आपल्याला मिळत असतील, एवढे अनुभव त्यांचे येत असतील, म्हणजे जे कौल स्वामी देतात, जे उत्तर स्वामी सांगतात, अगदी तीच गोष्ट घडते. म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे. यापेक्षाही अजून आपल्याला कोणता अनुभव पाहिजे की ज्याने आपल्याला सिद्ध होईल की स्वामी आपल्यासोबत आहे. खरंच सांगते, स्वामी आज आपल्याला दिसत नसले ना, पण ते निर्गुण रूपात आजही आपल्यासोबत आहेत, आजही ते आपल्याला पाहत आहेत. आपल्या क्षणोक्षणी आपल्या प्रत्येक श्वासावर स्वामींचं बारीक लक्ष असतं, फक्त आपल्याला ते वाटत नाही. आपण या भ्रमात असतो की आपल्याला कोणी पाहत नाही, पण बघा स्वामींचं आपल्या प्रत्येक श्वासावर बारीक लक्ष असतं. आपण काय करतो आहे, आपले कर्म कसे आहेत, हे सगळं काही स्वामी बघत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आपले कर्म चांगले ठेवून स्वामींची सेवा करा, स्वामींवर निशंक विश्वास ठेवा. कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका की खरंच असं होईल का, खरंच असे असेल का, अजिबात नाही. कोणतीच शंका मनात आणायची नाही, फक्त आणि फक्त सेवा करायची, स्वामींवर अपार श्रद्धा विश्वास ठेवायचा आणि सगळा भार स्वामींवर सोपवून आपण आपले कष्ट प्रामाणिक करायचे, आपली सेवा प्रामाणिक करायची. तिथून पुढे बघा की तुमचं आयुष्य कसं उजळून जातं. आणि खरंच करता आणि करता स्वामीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काहीच करायची गरज नाही. सगळं काही करणार आहे ते स्वामी करणार आहेत. आपण फक्त कष्ट आणि आपली सेवा प्रामाणिक करायची आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा. अपार श्रद्धा, प्रेम, भक्ती आपली असली पाहिजे, लक्षात ठेवा. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.